जन्म मरण ही जीवनासाठी, जीवन हे सारे जगण्यासाठी, जगावे तर कोणासाठी, जीवन असावे आपुले मातृभूमीसाठी. भारत मातेला आई मानणाऱ्या विनायक दामोदर सावरकर अर्थातच विदा सावरकर म्हणजेच स्वातंत्र्यवीर सावरकर यांची आज 142वी जयंती. खरं तर सावरकरांबद्दल काय बोलणार, त्यांचं देशप्रेमासाठी अर्पण केलेल्या जीवनाबद्दल अनेकांना माहीतच आहे. त्यांच्या शब्दांची धार आजही तलवारीपेक्षा जास्त तीक्ष्ण वाटते. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा जन्म 28 मे 1883 रोजी महाराष्ट्रातील नाशिक जवळील भगूर या गावी एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. त्यांच्या राजकीय तत्वज्ञानात बुद्धिवाद, सकारात्मकवाद, मानवतावाद, वैश्विकतावाद, व्यावहारिकता आणि वास्तववाद हे घटक होते. हिंदू महासभेचा ते एक प्रमुख चेहरा होते. वीर सावरकरांनी 10,000 पेक्षा जास्त पानं मराठी भाषेत तर 1500हून जास्त पानं इंग्रजी भाषेत लिहिली आहेत. फारच थोड्या लेखकांनी इतकं मौलिक लिखाण केलं असेल. त्यांच्या सागरा प्राण तळमळला, हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा, जयोस्तुते, तानाजीचा पोवाडा या कविता प्रचंड लोकप्रिय आहेत. फेब्रुवारी 1966 पासून सावरकरांनी अन्न, पाणी आणि औषध घेणं सोडलं. 26 फेब्रुवारी 1966 रोजी त्यांचं निधन झालं आणि आज त्यांची जयंती आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त Prime Samwadकडून त्यांना अभिवादन. धन्यवाद.